श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही नेहमी संकटात स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करता किंवा आनंदाच्या क्षणीसुद्धा महाराजांचं नामस्मरण करता, परंतु तुम्हाला माहीत आहे का की स्वामी अनेकदा आपल्या अगदी जवळ असतात आणि आपल्याला काहीतरी ते खास संकेत देत असतात, परंतु तुम्हाला ते ओळखता येत नाहीत. कधीकधी आपल्याला वाटतं की आपण एकटे आहोत, पण तसं नाही, स्वामी आपल्या पाठीशी उभे असतात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच 5 संकेत जाणून घेणार आहोत की साक्षात स्वामी तुमच्या घरात किंवा तुमच्या जवळपास आहेत हे कसं ओळखावं किंवा याचे कोणते संकेत आहेत का. चला तर जाणून घेऊया आपण कोणते ते संकेत आहेत. चला तर जाणून घेऊया पहिला संकेत. बघा, ज्यावेळेस तुम्हाला पहाटे 3 ते 5 या ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल आणि मनात स्वामीचं नाव असेल तर हा पहिला संकेत आहे की स्वामींना ही वेळ अत्यंत प्रिय असते. बघा, स्वामींना 3 ते 5 हा ब्रह्ममुहूर्ताची वेळ अतिशय प्रिय असते. या वेळेत जाग येणे म्हणजे स्वामी तुम्हाला साधनेसाठी किंवा त्यांच्या स्मरणासाठी उठवत आहेत असा हा संकेत होतो. दुसरा संकेत म्हणजे काय, तुमच्या घरात किंवा आजूबाजूला कापूर, धूप, चंदन किंवा सुवासिक फुलांचा सुगंध दरवळू लागला. बघा, तिथं तुम्ही कुठलीही अगरबत्ती लावली नाही किंवा कुठलाही धूप लावला नाही तरीसुद्धा तो सुगंध हा दरवळू लागतो. त्यावेळेस असं जाणवा की त्या स्वामींच्या अस्तित्वाचा हा पुरावा आहे. स्वामी त्यांच्या भक्तासाठी, त्यांच्या रक्षणासाठी तिथे हजर आहेत, हा त्यांचा संकेत असतो. हा झाला दुसरा संकेत. बघा, आता स्वामींचा तिसरा संकेत कुठला ते आपण जाणून घेऊया. स्वामींचा तिसरा संकेत बघा, घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होणे. आपण ज्यावेळेस घरामध्ये काय होतं, एखाद्या घरामध्ये बघा तुम्ही शिरल्यानंतर कसं बघा त्यांच्या घरामध्ये कसं अशांती वाटते, परंतु तसं नाही. आपल्या घरात जर तुम्ही आपल्या घरात कसं बघा अचानक शिरलं तर मन शांत वाटते, भीती निघून जाते आणि एक प्रकारचा धीर मिळतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याचा आपल्याला तिथं प्रत्यय येतो. म्हणजेच काय, तर स्वामींचा तुमच्या घरामध्ये वास आहे ह्या त्याच्या मागचा संकेत आहे, हे लक्षात ठेवा. आता चौथा संकेत बघा, तुमची अडलेली कामं आपोआप मार्गी लागणे. ज्यावेळेस तुमची काही कामं असतात ना ते अनेक दिवसापासून होत नाहीत आणि अचानक जर ते काम झालं तर समजून जा की स्वामींचा हा संकेत आहे, ते तुमच्या मदतीला धावून आले आहेत. ते कुणाच्या तरी रूपात येऊन तुमची मदत हे करतात. स्वामी कधीच आपल्या भक्ताला स्वामी कधीच निराश करत नाही, हा त्याच्या मागचा संकेत आहे.
चौथा संकेत आहे लहान मुलांचे हास्य किंवा प्राण्यांचे आगमन. जर तुमच्या घरातील लहान बाळ विनाकारण हसत असेल किंवा काहीतरी खुणवत असेल तर त्यांना त्या दिव्य शक्ती दिसत असतात. लहान मुलं हे देवाघरची फुलं असतात असं म्हटलं जातं, म्हणून त्यांना काही दिसत शक्ती असतात, त्यामुळे ते एवढं खुश असतं असं मानलं जातं. किंवा घरात दारात अचानक कावळ्याचे ओरडणे, गायीचे येणे, पक्ष्यांचे येणे हे देखील स्वामींचे संकेत मानले जातात. श्री स्वामी समर्थ हा जप तर तुमच्या कानावर पडत असेल, अचानक कुठून तरी आवाज येत असेल, स्वामींचा जप किंवा स्वामींचं गाणं, किंवा अचानक तुम्ही कुठेतरी चाललात आणि तुम्हाला स्वामी महाराज जर दिसत असतील तर समजून जा स्वामी महाराज तुमच्या सोबत आहे. आता पाचवा संकेत काय बघा, अगरबत्ती, दिवा हे तुम्ही लावता आणि अगरबत्तीच्या राखेतून काही शुभचिन्ह दिसत असतील तुम्हाला. जसं की आपण अगरबत्ती लावली तर त्याच्यामध्ये आपण नीट निरीक्षण केलं ना तर काही चिन्ह हे आपल्याला दिसत असतात, ते सुद्धा स्वामींचे शुभ संकेत मानले जातात. बघा, दिव्याची ज्योत मोठी असेल तर बघा आपण दिव्याकडे नीट बघा, त्याच्यामध्ये काहीतरी विशिष्ट आकार हे तयार होत असतात. त्याच्यावरून सुद्धा समजायचं की हा आपल्याला स्वामी महाराजांचा मोठा संकेत आहे. बघा, स्वामी महाराज काय म्हणायचे, हम गया नाही जिंदा नाही, असं वाक्य स्वामी महाराजांनी वापरलं आहे. दैनंदिन जीवनामध्ये आपण दिवसातील 24 तासापैकी अधूनमधून आपल्याला असे संकेत हे मिळत असतात. काही वेळेस ते आपण समजून घेतो आणि काही वेळेस ते दुर्लक्ष त्याच्याकडे करत असतो. परंतु अशा पद्धतीनं जर तुम्हाला स्वामी महाराजांचे संकेत मिळत असतील, ते तुम्हाला संकेत देत असतील तर समजून जा स्वामी महाराजांना तुमची सेवा आवडली आहे आणि या दिवसापासून तुम्ही स्वामी महाराजांचा जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करा, कारण हे स्वामींचे संकेत आहेत जे तुम्हाला सांगतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी महाराज तुम्हाला स्वप्नात दर्शन देत असतील, ते तुम्हाला स्वप्नात मार्गदर्शन करत असतील किंवा स्वप्नामध्ये तुम्हाला स्वामींचा फोटो दिसत असेल, मूर्ती दिसत असेल तरीसुद्धा समजून जा तुमची चिंता आता स्वामी महाराज दूर करणार आहेत आणि तुम्हाला तुमचे इच्छित फळ लवकरात लवकर मिळणार आहे. हे सुद्धा महाराजांचे काही संकेत असतात. आपण ते संकेत समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळं काय होतं, आपल्याला जर ते संकेत समजलं तर आपल्या मनातील प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत असतं. त्यामुळं हे काही छोटे छोटे संकेत आहेत, ते संकेत तुम्ही समजून घ्या आणि जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा, कारण नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. त्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.